हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आजच्या ब्लॉगची सुरुवात जी आहे ती संध्याकाळी होत आहे, कारण आज आपल्या दर्शनचा वाढदिवस आहे. सो म्हटलं की चला त्याच्या वाढदिवसाचा छोटासा ब्लॉग बनवूया, कारण ना हैदराबादहून आल्यापासून माझी तब्येत खूप एकदमच खालावलेली, खूप त्रास होत होता. त्यामुळे मग दोन तीन वेळा डॉक्टरकडे जाऊन आलेली आहे आणि व्यवस्थित औषध वगैरे चालूच आहे. मग त्यासाठी ना आजचा असा काही खास प्लॅन नव्हता, पण इथे किशोर आणि सारिका मुलांना घेऊन आले, त्यांनी सरप्राईज दिला आणि खरंच त्यामुळेच ना दर्शनचा वाढदिवस अगदी स्पेशल पण झालेला आहे. नाहीतर मी विचार केलेला की थोडंफार काहीतरी बाहेरून मागवूया आणि छोटंसं सेलिब्रेशन करूया, पण खरंच आता किशोर वगैरे आले ना यासाठी खूप छानच चाललेलं आहे. तर सगळ्यांनी मिळून ना डेकोरेशन तर पहा खूप सुंदर केलं आणि पूर्ण स्वयंपाक जो आहे तो नम्रताने केला. म्हणजे चिकनपासून ते सगळं काही जे काही करायचं होतं नम्रतानेच बनवलेलं आहे. ओवाळणीचं ताट वगैरे सारिकाने प्रिपेअर करून घेतलं आणि इथे आम्ही ना डायरेक्ट आता टॅरेसवर आलोत, कारण एकवीस तारखेला ना आकाशामध्ये नऊ वाजून नऊ मिनिटाला पाहून आपल्याला विश मागायची होती, म्हणजे मनातली इच्छा व्यक्त करायची होती. चांगला मुहूर्त होता, यासाठी मुद्दामच आम्ही टॅरेसवर सगळे मिळून आलो आणि विश मागितली. त्यानंतर ना मग इथे आता दर्शनचा वाढदिवस सेलिब्रेट करायला घेतला. मध्ये थोडासा ब्रेक झाला, तर त्यामुळे म्हणजे आता सगळं सुरुवात केलेली आहे. तर इथे पाहू शकता दर्शन आणि नम्रता ऑलमोस्ट असे मॅचिंग झालेले आहेत आणि ही गोष्ट आता व्हॉइस ओव्हर करताना माझ्या लक्षात आली. खरंच खूप छान वाटते दोघांचं कॉम्बिनेशन. तर डेकोरेशन पण ना जाऊन कृष्णाने लगेच सगळं आणलं आणि ताबडतोब सगळं मस्त डेकोरेट पण केलं. लाडक्या भावाच्या वाढदिवसासाठी नम्रताने पूर्ण स्वयंपाक करून घेतला, किचन अगदी चकाचक केलं आणि त्यानंतर आता ती इथे त्याची ओवाळणी सुद्धा करते आणि खूप छान एकदम मस्त दोघं पण दिसत आहेत. आणि दोघांचं ना खूप म्हणजे प्रत्येक वेळेला काही ना काही त्यांची मस्ती तर चालूच असते, पण दोघांमध्ये प्रेम पण तेवढंच आहे. सो हे पहा दोघं किती म्हणजे नजर माझीच कुठे लागेल या दोघांना असं मला वाटतं कधी कधी. सो छान एकदम मस्त झालेलं आहे आणि आता सारिका पण ओवाळणी करते. तर खरंच मला दुपारी सारिकाचा फोन आलेला ना, त्यावेळेला तिने काही सांगितलं नव्हतं की असं यायचं वगैरे प्लॅनिंग केलेलं आहे. आणि मी जेव्हा क्लासहून घरी येत होती तर तेव्हा मला ग्राउंड फ्लोअरलाच कळलं की माझ्या घरी पाहुणे आलेत, म्हणजे भाऊजाई आणि भाऊ आलेला आहे. तर पण त्यांनी मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून कळवलंच नव्हतं आणि मी पण आल्यानंतर प्रिटेंड केलं की मला खाली कोणी सांगितलंच नाहीये. पण थोड्या वेळानंतर मात्र त्यांना कळलं की हो मला आधीच कळलेली ही गोष्ट. आणि ना ओवाळणी करून झाल्यानंतर गोड भरवण्यासाठी मस्त एकदम फाईव्ह स्टार ठेवलेला होता, कारण साखर ठेवण्यापेक्षा म्हटलं फाईव्ह स्टार ठेवूया, छान वाटतं, मुलांना आवडतं. आणि इथे पाहू शकता आता मुलांना असतं ना असं की चला आपण सुद्धा थोडंफार चॉकलेट्स खायचं, तर सगळ्यांचं आवडीचं असतं ना. आणि इथे आता दर्शन स्वतःच आपल्या मस्त एकदम केकचा फोटो काढतोय आणि केक ना येता येता मामाने आणलेला आहे. म्हणजे दर्शनचा वाढदिवस मामाने बघा किती स्पेशल केला की येताना त्याने तो डायरेक्ट ऑफिसहून इथे आलेला आहे आणि येताना त्याने केक सुद्धा आणला.
सो अगदी मस्त छान वाटलं. आणि दर्शन ना आधीच त्याच्या मित्रांना त्याने सांगितलेलं की जर कोणी आलं नाही तर मला माहिती माझे मामा येतात, सो त्यासाठी मी इव्हनिंगमध्ये कुठेही जाणार येणार नाहीये. ते दर्शनला हे आधीच कळून होतं की कोणीही आलं नाही तरी मामा माझ्या वाढदिवसाला येतो आणि नेहमी तो सरप्राईज वगैरे देतो अशा प्रकारे. आणि खरंच किशोर ना आमच्या घरी कोणाचाही वाढदिवस असेल तर तो हमखास येतो. खूप बरं वाटतं की घर भरल्यासारखं वाटतं. असं काहीतरी म्हणजे स्पेशल डे असतो ना तो सगळीजण आल्यावरच, म्हणजे आपल्या घरातले सगळे मंडळी असेल तर तो स्पेशल होतो, नाहीतर मग दिवसासारखा दिवस येतो आणि जातो. आणि बाकी आपले सगळे फोन येतात तर आपण त्याच्यामध्ये सगळे विश करतात, त्या गोष्टी होत असतात. पण खरंच खूप धन्यवाद म्हणेन मी किशोरला, कारण तो खास आला आणि दर्शनचा वाढदिवस त्याने अगदी स्पेशल केला. सो आणि आज वन मोर थिंग की दर्शनचे पप्पा पण घरी होते, तर त्यांनी सुद्धा दर्शन बरोबर आज बर्थडे सेलिब्रेशन केला. नाहीतर काही वेळेला ते नसतात, मग आम्हीच आपलं केक वगैरे कटिंग करतो. आणि हे करताना अचानक असं झालं की ते जे लावतो ना वर, अगदी ब्लास्ट झाला तो. सो काही वेळेला अशा वस्तूंना वाटतं की अवॉइड करायला हवा आपण, फक्त आपलं साधं कॅन्डल्स किंवा तेही नको, ते कॅन्डल विझवण्यापेक्षा ना आपण डायरेक्ट फक्त ओवाळणी करतो, औक्षण करतो, तेवढंच करायचं असं मला तरी वाटतं. पण कारण कसं कॅन्डल्स ब्लो करणं मला पण तेवढं काही आवडत नाही. आणि हे ना इथे लावल्याबरोबर ब्लास्ट झालेलं, तर खरंच एका क्षणाला मी घाबरली अगदी, कारण मी आणि दर्शन अगदी समोरच होतो. आणि थोडक्यात सगळं टळलं याचं ना देवीकडे मी आभार मानून घेतलं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Darshan. Happy birthday to you.
May God bless you.
May God bless you. Happy birthday dear Darshan. Happy birthday to you.
अजून का बोलतोय?
Darshan bye.
काही
मम्मी खावड
ए केसी फॅमिली खबर.
केसी फॅमिली देव.
केसी फॅमिली आ.
काय चेहरे रे
एक सेकंड.
तर व्हिडिओ कॉलमध्ये ना इथे माझी पूर्ण सासरची फॅमिली होती, त्यांना सुद्धा दर्शनने केक भरवला. आणि आता इथे दर्शन आणि नम्रता सरळ काही केक खाणार नाहीत मला माहीतच होतं. तर नम्रताने आधी त्याच्या गालांना केक लावला आणि नंतर फोटो काढायचा आहे म्हणून तिने स्वतःच टिश्यू घेऊन तो पुसला सुद्धा. म्हणजे असं या दोघांचं चालू असतं. आणि केक खरंच अप्रतिम आणि मस्तच होता. त्यानंतर आता नम्रताने बनवलेलं मस्त चिकन, भाकऱ्या, सगळं काही आम्ही मस्तपैकी जेवतोय. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. आणि खरंच आजचा दिवस यांच्या आल्यामुळे खूपच छान आणि मस्तच गेला. सो खूप बरं वाटलं. सो चला भेटूया पुन्हा पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये. तर दर्शनच्या वाढदिवसाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलमध्ये, माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye, good night.